धनाचा आवाज आला, पण मला मनाचा आवाज आला. वैभव चौगुले सरांना मनाचा आवाज आला. लक्षात घ्या, मनाचा आवाज ज्याला त्यामध्ये कळतो ना, त्याच्या हातातून साहित्य कृती घडत असते आणि त्याच्या हातातून त्यामध्ये हे सगळं त्यामध्ये त्याचं बीज आहे, हे बीज त्यामध्ये मनावर त्यामध्ये पडतं. अतिशय उत्कृष्ट असा हा कविता संग्रह जो आहे, हा कविता संग्रह त्यामध्ये इथं आलेला आहे. आणि त्यांच्या या लेखणीतून जे शब्दांचं भांडार आहे, म्हणजे कमी जो प्रसंग आहे तो प्रसंग अत्यंत चिमटीमध्ये कसा त्यामध्ये पकडायचा किंवा तो आशयामध्ये कसा पकडायचा याची लकब आहे, ही लकब त्यामध्ये वैभव चौगुले सरांना खूप मोठी साधलेली आहे. त्याच्यावर अनेक मान्यवर त्यामध्ये बोलतील. दुसरी एक विशेष अशी घटना, त्यांच्या कविता संग्रहाच्या प्रकाशनाला त्यांच्याच खात्यातले डीवायएसपी त्यामध्ये जितेंद्र जाधव सर यामध्ये वेळ काढून नांदेडहून आलेले ते नांदेडहून त्यामध्ये या कार्यक्रमाला आले. सर, तुमचं जे व्यवस्थापन किंवा तुमचं जे जो व्याप आहे हा प्रचंड व्याप आहे. वैभव चौगुले सरांनी पण मला सांगितलं की हा हे खातं जे आहे व्याप व्याप असणारं खातं आहे, पण त्यातनं सुद्धा सवड काढून हे हा जो काही त्यामध्ये समाज बांधव समाज बांधण्याचा, मानवता बांधण्याचा भाग त्यामध्ये त्यांच्या एकूण त्यामध्ये खात्याचा भाग जर तुम्ही लक्षात घेतला तर तुम्ही बघत असाल, मी जवळून बघितलं सर आणि त्यावर मला सुचलं, ते सुचलेलं असं होतं, वर्दी असते अंगावरती, बंदूक असते खांद्यावरती, चल उठ संदेशाला, जिथं तिथं हजर राहतो असा एक पोलीसवाला. रोज कुठेतरी दंगा, रोज खून दरोडा मारामारी, रोज कुठेतरी दंगा, आमच्यासाठी वाजे भोंगा, वर्दी खाली रडतं मन. अरे वर्दी खाली रडतं मन, तरी म्हणतं चल उठ, कर्तव्य हेच वचन, कर्तव्याच्या पूर्तीसाठी छाती होते आमची ढाल, कुठून तरी दगड येतो, वर्दी सुद्धा लालेला, तरीही जगत जातो, रोज दिवस नवा येतो, रोज दिवस नवा येतो, जगत जगत आयुष्याचा सारा आम्ही होम केला, जिथं तिथं हजर राहतो असा एक पोलीसवाला. म्हणजे अशी ही करुण कहाणी जी आहे, ही असणारी सुद्धा माणसं जी आहेत, ही माणसं आज या कार्यक्रमाला उपस्थित त्यामध्ये राहिलेली आहेत. मी पुन्हा एकदा वैभव चौगुले सरांना मी त्यामध्ये शुभेच्छा देतो. आपणा सर्वांचं स्वागत मी मनापूर्वक मनपूर्वक तुमचं सगळ्यांचं मी स्वागत देतो, स्वागत त्यामध्ये करतो. आपण आला या कार्यक्रमाला त्यामध्ये अतिशय उंची जी ही उंची प्राप्त झाली आणि आपण सगळ्यांनी या वैभव सरांचं कौतुक आहे, कौतुक अत्यंत मोठ्या मनाने केलं, म्हणून मी आपणा सर्वांचे मी मनपूर्वक त्यामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो, जेवढं अंगण पायाखाली तेवढं तरी नाचावं, आयुष्याचं सुंदर पुस्तक मनापासून वाचावं. झाडांच्या झाडांच्या इशाऱ्यात पावसाचं येणं आहे, प्रत्येकाच्या मनात एक दडलेलं गाणं आहे. गाणं गावं साऱ्यांनी, गळ्यासाठी अडू नये, कुणाच्याही वाटेवर काटा म्हणून पडू नये. हिरवे पिवळे रंग झाडाकडून घ्यावेत, दोन डोळे झाडांसाठी कायमचे द्यावेत. वेचलेल्या फुलांना धुमारे सुगंधाचे यावेत आणि तुमचे सर्वांचे हात चंदनाचे व्हावेत. तुमचं चंदनाचे आहे.
वा वा, खूप छान. सर पोलीस खात्यात असून सुद्धा नावामध्येच त्यांचा वैभव आहे आणि तेच शब्द वैभव त्यांनी पुस्तकामध्ये मांडलेला आहे. आपण खूप छान प्रास्ताविक केला सर, आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. अबोल भाव सांगे फुलांचा, व्यर्थ आपले जीवन गेले, सत्काराच्या सोहळ्यातून मज मालातून गुंफिले. इथे मी एक विनंती करते, माननीय प्रशांत मालुकर सरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सरांना विनंती, कृपया आपण विचारपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सांगली पोलीस इन्स्पेक्टर माननीय प्रशांत मालुकर सर. माननीय प्रशांत मालुकर सर साहेब, आपण पुढे यायचं आहे विचारपीठावरती. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सरांचं स्वागत करायचं आहे. सांगली पोलीस इन्स्पेक्टर त्यांच्याच खात्यातील वैभव सरांच्या. धन्यवाद सर. सौभाग्य लाभले सत्काराचे, मोहनमय झोळी ओंजळ फुलांनी भरली. आज उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रथम आजच्या कार्यक्रमाचे पाहुणे माननीय डीवायएसपी जितेंद्र जाधव सर यांचा सत्कार अण्णासाहेब चौगुले सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. वैभव चौगुले सरांचे वडील त्यांच्या परीस हस्ते या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डीवायएसपी जितेंद्र जाधव सर यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
माननीय डीवायएसपी जितेंद्र जाधव साहेब यांचा सत्कार सरांचे वडील अण्णासाहेब चौगुले यांच्या हस्ते संपन्न होतोय. डीवायएसपी जितेंद्र पोपटराव जाधव अकरा वर्ष सावरकर प्रतिष्ठान सांगली येथे शिक्षक पदावर त्यांनी कार्य केलेलं आहे. लेखन, नाटक, नाटकासाठी पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. अडगळ पंचवीस प्रयोग संपन्न झालेले आहेत या नाटकाचा आणि बेचाळीस पारितोषिक या नाटकाला संपन्न झालेले आहे. चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भावी थिएटर येथे प्रयोग, लेखन, सिनेमा ही भंडारा नावाचा सिनेमा दोन हजार दहा मध्ये प्रदर्शित झालेला होता आणि अशा या व्यक्तिमत्वांचं या ठिकाणी सत्कार संपन्न झालेला आहे. यानंतर ज्येष्ठ साहित्यिक तुकाराम पाटील कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. संजय चौगुले सर यांना मी विनंती करतो की आपल्याच हस्ते ज्येष्ठ साहित्यिक तुकाराम पाटील सर या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचा सत्कार संपन्न व्हावा. मायेची शाल माननीय तुकाराम दादा पाटील, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली, सध्या पुण्यामध्ये त्यांचं वास्तव्य आहे. शिक्षण एम ए बी एड, रयत शिक्षण संस्था सातारा येथे तेहतीस वर्ष मराठीचे प्राध्यापक म्हणून काम केलेलं आहे. महाराष्ट्र काव्य कला सांस्कृतिक परिवार पिंपरी पुणे संस्थापक अध्यक्ष आहेत. अनुसयाबाई पाटील साहित्यिक संस्कृती क्रीडा मंच मिरज यामध्ये पिंपरी पुणे संस्थापक, सात काव्यसंग्रह, चार गझल, कथासंग्रह, विपुल लेखन संग्रह त्यांनी केलेला आहे. एकशे पंचवीस पेक्षाही अधिक पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. सत्तर प्रतिष्ठित प्रशस्तीपत्र त्यांनी मिळवलेले आहेत. आदर्श शिक्षक पुरस्कारही त्यांना प्राप्त आहे. आणि यानंतर माननीय महावीर सौंदते साहेब यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. आश्रमशाळेचे सेक्रेटरी, सांगली हायस्कूलचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांचा सत्कार संपन्न करण्यासाठी मी निमंत्रित करतोय नरहरी कुलकर्णी गझलकार, माननीय नरहर कुलकर्णी प्रसिद्ध गझलकार यांचा यांच्या हस्ते महावीर सौंदते सर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
धन्यवाद सर. यानंतर प्रसाद कुलकर्णी सर इचलकरंजीहून आलेले गझलकार आहे, यांचा सत्कार प्रसाद आले ना? ओके. मालवीकर सरांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. मी वैभव सरांना विनंती करते की आपल्या डिपार्टमेंटचे हेड आहेत, आपल्या परिसरचे सरांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. सांगली पोलीस इन्स्पेक्टर माननीय प्रशांत मालवीकर सर. धन्यवाद सर. त्यानंतर कवयित्री सीमा पाटील यांचा सत्कार गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी होत आहे. सरांच्या पुस्तकाला खूप सुंदर सरा मॅडमने ब्लर्ब लिहिलेला आहे. त्यांचा सत्कार कुमुदिनी मधाळे मॅडम आपल्या हस्ते मॅडमचा सत्कार. सीमा पाटील मॅडम यांचा सत्कार कुमुदिनी मधाळे मॅडम कवयित्री यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. सीमा पाटील मॅडम यांनी सरांच्या पुस्तकाला खूप सुंदर मुखपृष्ठ लिहिलेलं आहे. पुस्तकाचे प्रकाशन तेजश्री प्रकाशन यांच्या मार्फत झालेलं आहे. तेजश्री प्रकाशन यांचाही सत्कार या ठिकाणी उमराणी सरांनी करायचा आहे. छान पुस्तकाची निर्मिती सरांनी करून दिलेली आहे. प्रकाशक तेजश्री यांचा सत्कार कवी उमराणी सर यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर इथे आणखी एक सत्कार होत आहे. गौतम कांबळे कवी, दुबई येथे झालेल्या कवी संमेलनात ते सहभागी झालेले होते, त्यांचाही गुलाबपुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होत आहे. गौतम कांबळे सर, कवी गौतम कांबळे सर.
जाधव सरांना विनंती, सर्वच मान्यवर पीठावरील सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शब्दसुंदरने स्वागत करते. उपस्थित सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. यानंतर असं म्हटलं जातं, शब्दांची मी पूजा करत नाही, माणसासाठी आरती गातो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो. असे आपल्याला लाभलेले मान्यवर, या मान्यवरांचा परिचय करून देण्याची मी विनंती करते. कवी गौतम कांबळे सर यांना विनंती करते की आपण पाहुण्यांचा परिचय करून द्यायचा आहे. कवी गौतम कांबळे सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे पाहुण्यांचा परिचय.
सर्वांना नमस्कार. शब्दवैभव साहित्यमंच यांच्या वतीनं आज वैभव चौगुले यांच्या भावकळा या कविता संग्रहाचं प्रकाशन होत आहे आणि या निमित्तानं आपल्याला जे सन्मान्य पाहुणे मिळाले आहेत त्या पाहुण्यांचा परिचय करून देण्याची संधी या ठिकाणी मिळालेली आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जे आपल्याला लाभलेले आहेत ते आपल्या सुपुत्र आणि नांदेड या ठिकाणी कार्यरत असलेले जितेंद्र पोपटराव जाधव साहेब, जे जिल्हा पोलीस उपाध्यक्ष उपाधीक्षक या पदावरती ते कार्यरत आहेत. साहेबांचं शिक्षण एम ए बी एड पर्यंत आहे आणि सांगलीमध्येच सावरकर प्रतिष्ठान या ठिकाणी त्यांनी अकरा वर्ष सेवा केली आहे. सर सहज आता चेष्टेनं इथं आमचे माळे सर आले, त्यांना म्हणाला की शिक्षक म्हणत असताना कॉम्प्युटर आपले आले, कारण जे नामांकित शिक्षक होते स्कॉलरशिप विषयी शिकवणारे त्यापैकी जाधव साहेब. म्हणजे सावरकर प्रतिष्ठानमध्ये जे विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये चमकत होते.